मिरजेत ईव्हीएम विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून आंदोलन विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीला मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या संपूर्ण बहुमत हे महायुतीला मिळाल्यानं तसेच दोनशे पस्तीस अशा विक्रमी जागा या महायुतीच्या पदरात पडल्या महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला असून महाविकास आघाडीनं आता ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड केल्याचा महायुतीवर आरोप केलाय येणाऱ्या काळात ईव्हीएमवर निवडणुका न होता या बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात यासाठी महाराष्ट्रातून जोरदार विरोध होतोय त्याचबरोबर आज मिरजेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराणा प्रताप चौक इथं ईव्हीएम हटाव हे आंदोलन करण्यात आले तर पुढील निवडणुका या ईव्हीएम मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी मागणी यावेळी यावेळी करण्यात आली आहे शिवसेनेचे मिरजेचे उमेदवार तानाजी सातपुते तालुका अध्यक्ष विशाल सिंग राजपूत चंद्रकांत मैगुरे कुबेर राजपूत महादेव हुलवान किरण कांबळे सरोजनी माळी शाकिरा जमादार सूरज पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्रामध्ये हा विजय ईव्हीएमचा आहे ईव्ही एम कसं मॅनेज करायचं मतं कशी डिवाईड करायची की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे आमदार निवडून आलेले आहेत मग ते शिंदेगडाचे असू देत कटाचे असू देत बरोबर एक लाख ते एक लाख आरतीचा मत त्यांना पडलेले आहेत काही उमेदवार असतील त्यांना संख्या आहे एक लाख सिंधुजात संख्या आहे तर असं कसं होऊ शकतं याच्या आधी कधीही झालेलं नाही आहे सगळे पक्ष काँग्रेस असू दे किंवा शरद पवार दे उद्धव ठाकरे शिवसेना असू दे सगळेजण मशालला मतदान करा सुला मतदान करा शिंदे गड लोक त्यांना जल्लोषाला करा पण ते जे भाजपले पुन्हा सांगितले की कमळाला मतदान करा तुम्ही पुन्हाही मतदान करा मत येणारा आम्हाला कमळालाच त्याप्रकारे यांचं चालू आहे एवढा जल्लोष त्यांचा जरी सगळे आमदार निवडणारे असले तर त्यांच्यात जल्लोष काही दिसत नाही आहे आमदार कुठलाही खुश नाही आहे कारण माहिती आहे की मशिनी मॅनेज करून आमदार झालेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी ईव्हीएमचा एमचा निषेध करतो इथून पुढे जे काही इलेक्शन होतील ते सगळे टप्पा मतदान व्हायला पाहिजे बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे ईव्हीएमवर जर मतदान असेल तर आम्ही शिवसेनेत मतदान करणार नाही असे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो दोन हजार चोवीसची विधानसभा जी झाली त्यामध्ये मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी मी तानाजी आनंदा सांगतो मी या गोष्टीचा निषेध करतो कारण मी एक उमेदवार होतो आणि महाविकास आघाडीतून पक्ष असताना सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना इतकी मुलगी इथं निरज विधान करणेमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जर ताकद असेल तर मी इथं निरजमध्ये आहे तर त्यामुळे सर्व पक्षांनी मला सहकार्य केलं त्यात जास्तीत जास्त एम मी पी निरज विधानसभेतची होती खेड्यातले असते शहरातल्या असल्यामुळे सर्व जनतेनी मला अक्षरशः इतकी प्रामाणिकपणे मदत केली की त्यांनी मी स्वतः चांगल्या सत्वते असा विषय घेऊन त्यांनी स्वतः तन मन स्वतः धन हे करून त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी सर्व मतदारांची मी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो पण जे काही गोष्टी त्यांनी मतदान केलं कुठं गेलं हे सगळेजण मला विचारतात पण त्यांना पण उत्तर माहीत आहे कुठे ते मतदान केलं ते मतदान असं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटणं शक्यच नाही आहे कारण जनतेनं मतदान घेतलं तर जनता हा निकाल दिली तर इथं निकाल न लागता दुसरीकडं हा निकाल गेला ते आम्हाला मान्य नाही आहे त्या यू एम मशीनननं तर मान्यच नाही आहे तरी इथून पुढच्या काळात जर मतदान घ्यायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान घालपाचे आमची ठाम भूमिका आहे कारण ते एक इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे जसं मां। मंगळवारी यान जातं त्याला इथं अक्षरशः खालनं कंट्रोल केलं जातं जसं आपल्या हातामध्ये आता तुम्ही शूटिंग करायला आहे मोबाईल आहे त्याला काही जी का ऑर्डर देतात त्या पद्धतीनं ते करते काम तसंच एक दोन चार पद्धतीचे विषय आहेत त्या पद्धतीने हे काम होतं आहे की एवढं सगळ्या महाराष्ट्रातलं नाही ज सगळ्या जगातल्या जनतेला माहीत आहे मग फॉरेन कंट्रीजमध्ये अमेरिका जपान मोठमोठे देश आहेत मग तिथं का हे बॅलेट ही एम मशीन्स वापरत नाही आहेत एवढे मोठे तर प्रगतिशील देश आहेत त्यांनी का वापरत नाही आहेत हे पण सर्वांनी चिंतन करावं आणि या गोष्टीचा न्याय जर व्हायला पाहिजे असेल आणि लोकशाही जिवंत राहायची पाहिजे असेल